आवळा हे अनेक गुणधर्मांनी परिपूर्ण असून चवीला तुरट व आंबट, हिवाळ्यात येणारे आणि हिरव्या रंगाचे अत्यंत औषधी फळ आहे. आयुर्वेदामध्ये आवळ्याला फार महत्त्व आहे. आवळ्याला आयुष्य वाढवणारे आणि तारुण्य जपणारे फळ म्हणून ओळखले जाते. आवळ्याची फळे, फुले व पाने सर्व काही अत्यंत उपयुक्त आहेत. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हायटॅमिन सी आणि इतर आवश्यक पोषक तत्वांचा समावेश असतो. त्याचप्रमाणे आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी एजिंग गुणधर्म आहेत. चला तर मग जाणून घेऊया आवळा खाण्याचे गुणकारी फायदे. नंबर एक, हृदयविकारावर आवळा अत्यंत गुणकारी आहे. त्यासाठी आवळ्याच्या बिया काढून आवळ्याचा रस तयार करावा. हा रस दररोज उपाशी पोटी प्या. याने हृदयाला ताकद मिळते आणि हृदय सदृढ राहते. नंबर दोन, हाय ब्लड प्रेशरचा त्रास असणाऱ्या व्यक्तींसाठी देखील आवळ्यांचे सेवन करणे फायदेशीर ठरते. नंबर तीन, आवळ्याचे नियमित सेवन केल्याने आपले शरीर सशक्त व सुदृढ बनते. एक आवळा एका संत्र्यासमान असतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हायटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनते. नंबर चार, उन्हाळ्यात आवळ्याच्या रसाचे सेवन केल्याने उन्हाचा त्रास होत नाही. हे खाल्ल्याने शरीराला शीतलता प्रदान होते. उन्हामुळे चक्कर येणे, अस्वस्थ वाटणे असे त्रास होत नाहीत. नंबर पाच, मधुमेहाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी रोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा आवळ्याचा रसात एक चमचा हळदी रस एकत्र करून घेतल्याने मधुमेहाचा त्रास कमी होतो. नंबर सहा, आवळ्याचे चूर्ण मुळ्यासोबत घेतल्याने मूत्राशयाचा त्रास कमी होतो. नंबर सात, दररोज एक किंवा दोन आवळ्याचे सेवन केल्याने पोटातील किडे नष्ट होतात. नंबर आठ, गरोदर स्त्रियांनी आवळ्याचे सेवन केल्याने मळमळ थांबते व उलटी होत नाही. नंबर नऊ, पचनशक्ती कमजोर असणाऱ्या व्यक्तींनी आवळ्याचे नियमित सेवन केल्याने पचनशक्ती सुधारते. नंबर दहा, आवळ्याचे नियमित सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर अकरा, डोळ्यांच्या विकारावरही आवळा गुणकारी ठरतो. नियमितपणे आवळ्याच्या सेवनामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारते व दृष्टी तेज होण्यास मदत होते. नंबर बारा, केस गळणे, केसात कोंडा होणे, अकाली केस पांढरे होणे अशा अनेक केसांच्या समस्येवर आवळ्याचे तेल हा एक रामबाण घरगुती इलाज आहे. नंबर तेरा, आवळ्याचे चूर्ण चेहऱ्याला लावल्याने चेहरा उजळतो आणि चेहऱ्यावरील काळे डाग कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर रिकाम्या पोटी आवळ्याच्या रसाचे सेवन केल्याने त्वचा तजेलदार होते, काळे डाग नाहीसे होतात. नंबर चौदा, जुलाब होत असल्यास एक चमचा आवळ्याच्या रसामध्ये सुंठ चूर्ण घालावं. हे मिश्रण दररोज जेवणाआधी घेतल्याने आतड्याची शक्ती वाढते. नंबर पंधरा, वातामुळे सांधेदुखी होत असल्यास एक चमचा आवळा रस व एक चमचा गूळ आल्याच्या तुकड्यासोबत सकाळ संध्याकाळ नियमित घेतल्याने कुठल्याही प्रकारची सांधेदुखी असली तरी ती निघून जाते. नंबर सोळा, आवळा खाल्ल्याने शरीरात कर्करोगाच्या पेशींची वाढ व प्रसार होत नाही. कर्करोगापासून बचाव होण्यास मदत होते. नंबर सतरा, आवळा खाल्ल्याने त्वचा मऊ, गुळगुळीत व चमकदार बनते. त्वचेवर पडणाऱ्या सुरकुत्या तसेच वृद्धत्वाची इतर लक्षणे आवळ्याचे सेवन केल्याने कमी होतात.
नंबर अठरा, आवळा खाल्ल्याने पित्त आणि उष्णतेचा त्रास कमी होतो. नंबर एकोणीस, स्कर्वी विकारात हिरड्यातून रक्त येणे, हिरड्या सुजतात, अशावेळी आवळा खाल्ल्याने स्कर्वी विकार बरा होतो. नंबर वीस, आवळा खाल्ल्याने थकवा, अशक्तपणा दूर होतो. नंबर एकवीस, नाकातून रक्त येत असल्यास आवळ्याच्या चूर्णाचा पाण्यात केलेला लेप टाळूवर ठेवल्याने रक्त येणे थांबते. तर मित्रांनो, हे होते आवळा खाण्याचे एकवीस गुणकारी फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.